नमस्कार. सायलीने अर्जुनला हटके स्टाईलने प्रपोज केलेलं असतं. अर्जुनसुद्धा खूप खुश झालेला असतो. सायली अर्जुनला म्हणत असते, अर्जुन सर, तुम्ही माझ्यासोबत कायम राहाल ना? माझी साथ कधीच सोडणार नाही ना? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, अजिबात नाही. तुम्हाला असं का वाटतं मी तुमची साथ सोडेल? मी कायम तुमच्यासोबत आहे मिसेस सायली. तुम्हाला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही. हे ऐकून सायलीला खूपच बरं वाटतं. सायली खूप खुश झालेली असते. त्याच वेळेला तिथे प्रिया आलेली असते आणि प्रिया सायली आणि अर्जुनचा रोमॅन्स बघते. तेव्हा मात्र प्रियाच्या मनाची खूपच आगाग होते. प्रियाला खूप राग येतो आणि प्रिया तावा तावा जाऊन अर्जुनच्या हातातील गुलाबाचं फूल घेत ते कुस्करून टाकते. तेव्हा मात्र अर्जुनाच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि अर्जुन प्रियाच्या सनसनीत कानाखाली आणतो आणि प्रियाला म्हणतो, काय चाललंय तुझं? दुसऱ्यांच्या बेडरूममध्ये वाकून बघायचं नाही. किती वेळा सांगितलं, सारखं आपलं आमच्या बेडरूममध्ये डोकावत असतेस. अगं कधीतरी आम्हाला आमचं आयुष्य जगू देत ना. काय चाललंय काय तुझं? तेव्हा लगेच प्रिया बोलते, उगाच जास्त शहाणपणा करू नका आणि तुम्हाला जर का हे असेच धंदे करायचे असतील ना तर तुम्ही दरवाजा लावा आणि काय करायचं आहे ते करत बसा. तेव्हा लगेच सायली प्रियाचे एक मुस्काटीत मारते आणि प्रियाला जोरात ढकलत म्हणते, मुळात ही बेडरूम माझी आहे. माझ्या बेडरूममध्ये मी काय करायचं आणि काय नाही हे माझं मी बघेन. तू कोण मला सांगणारी? आणि प्रिया, आज जो जो माजोरडेपणा केलास ना तो जर का पुन्हा केलास तर मात्र तुझं काही खरं नाही. तेव्हा प्रियाला खूपच राग येतो आणि प्रिया मोठ्याने बोलते, काय चाललंय सायली? या घरची मोठी सून आहेस म्हणून माझ्यावरती दादागिरी करतेस? माझ्यावरती असा आवाज चढवायचा नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, मी आधीच सांगितलंय प्रिया, उगाच शहाणपणा करू नकोस. किती वेळा सांगायचं तुला? प्रत्येक वेळेला तुझं वागणं खूपच चुकीचं आहे आणि यासाठी मी तुला अजिबात माफ करणार नाही. तेव्हा मात्र लगेच प्रिया बोलते, सायली जास्त शहाणपणा करू नकोस. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, सायली जाऊ देत, प्रत्येक वेळेला हिचा माजोरडेपणा आपण बघितलाय, परत हिने तशीच सुरुवात केली आहे. त्यावेळेला सायली बोलते, हिने जर का परत तशीच सुरुवात केली असेल ना तर हिच्या मुसक्या कशा आवळायच्या हे सुद्धा मला चांगलंच माहिती आहे आणि हिच्या मुसक्या तर मी चांगल्याच आवळेन. तुम्हाला काळजी करायची गरज नाही अर्जुन सर, तुम्ही अजिबात घाबरू नका, हिला काय करायचं आहे ते करू देत.
तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, जा ना गं बाई तन्वी इथून, कशाला उगाच तमाशा करतेस. तेव्हा लगेच सायली बोलते, जाऊ देत ना अर्जुन सर, तमाशा करणं तिच्या हातचा खेळच झालाय. तिला कुठे दुसऱ्यांच्या जीवाची पर्वा आहे. ती जे वागते ते तिला योग्य वाटतं, बरोबर ना? तेव्हा लगेच प्रिया बोलते, हो हो हो, करणार मी तमाशा, कारण तुम्ही माझ्या आयुष्याची माती करताय. काही झालं तरीसुद्धा सगळं काही माझ्या विरोधातच होतंय. हे ऐकून मात्र प्रियाचं म्हणणं अर्जुनच्या जिव्हारी लागतं आणि अर्जुन बोलतो, काय बोललीस? जरा नीट विचार करून बोल. मुळात तू काय वागतेस काय नाही याचा विचार तरी केलायस का? जरा विचार केलास तर बरं होईल. मुळात मला तुझं वागणंच पटत नाही आहे. तुझं वागणं खरोखर चुकीचं आहे आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. आता तर तू माझ्या मनातून उतरलेसच, पण आता प्लीज इथून निघून जा. तेव्हा लगेच मोठ्यानी सायली बोलते, अर्जुन सर जाऊ देत. आणि सायली आणि अर्जुन आत जात असतात. तेव्हा मात्र प्रिया मोठ्यानी बोलते, अरे तुम्ही एक नंबरचे भित्रे भागूबाईच आहात, म्हणून तर आता पळ काढताय. त्यावेळेला मात्र सायलीला खूप राग येतो आणि सायली प्रियाला म्हणते, पुरे झालं, मला तर आता या विषयावर बोलायचंच नाही. मुळात हा विषय मला ताणायचाच नाही आहे. खरं सांगू का, तुझ्याशी बोलण्यापेक्षा हा विषय थांबवलेला बरा. आम्ही काही भित्रे भागूबाई नाही, पण तुझ्यामुळे या घरातल्या लोकांना त्रास होऊ शकतो, तुझ्यामुळे या घरातल्या लोकांना मनस्ताप होऊ शकतो, म्हणून मी शांत आहे. पण माझ्या शांततेचा जर का तू गैरफायदा घेणार असशील तर मात्र मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तर मात्र मला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही. आत्ताच्या आता हा विषय थांबव, नाहीतर सगळं काही हातातून निघून जाईल. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया मोठ्याने बोलते, सायली आवाज खाली ठेव. तेवढ्या तिथे कल्पना, पूर्णाजी सगळेजण येतात आणि त्यावेळेला लगेच अश्विन मोठ्याने बोलतो, काय झालं? त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, बघितलंस अश्विन, बघितलंस, पुन्हा एकदा या सायलीने स्वतःचं तेच खरं करण्याचं ठरवलंय. अरे कशी वागते बघ ना माझ्याशी. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, बस झाला तन्वी, बस झालं. अगं काय चाललंय तुझं, का अशी वागतेस तू, का दुसऱ्याला त्रास देतेस तू? तेव्हा लगेच मोठ्यानी अश्विन बोलतो, दादा काय झालंय? त्यावेळेला अर्जुन घडलेला सगळा प्रकार सांगतो. तो सांगितल्यानंतर अश्विनच्या पायाखालची जमीनच सरकते आणि अश्विन प्रियाला बोलतो, तन्वी तू चुकलीस. मुळात अर्जुन दादा आणि सायली वहिनी त्यांच्या खोलीत रोमॅन्स करत होते, तुला तिथे जाऊन बोलायची गरज काय होती? आणि साधं गुलाबाचं फूल तर देत होती सायली वहिनी, आणि तू ते कुस्करलंस. तू त्यांच्या प्रेमाचा प्रेमाचा असा वाईट अर्थ का काढलास? का त्यांच्या प्रेमाचं तू धिक्कार करतेस? मला खरंच कळत नाही तू असं का वागतेस? तेव्हा लगेच प्रिया बोलते, तुम्ही माझ्या बाजूने विचार करा ना. आज जे काही झालं कोर्टात त्याचा तुम्हाला काहीच विचार करावासा वाटत नाही? तेव्हा लगेच प्रतापराव बोलतात, तू काही डोक्यावर पडलेस की काय? मुळात त्या शिक्षा त्या महिपतला झाली आहे आणि तू का याचा विचार करतोयस? आणि खरं सांगायचं तर तन्वी, एक गोष्ट सांगू का? मुळात मला तुझी ही गोष्टच पटलेली नाही. तू असं वागून जे काही वागण्याचा प्रयत्न करतेस ना ते खूपच चुकीचं आहे आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तुझ्याशी कधीच बोलायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र तन्वी तिथून रागारागाने निघून जाते. त्यावेळेला लगेच सायली अश्विनला बोलते, अश्विन भाऊजी प्लीज, प्रत्येक वेळेला हिचे तमाशे सहन केले जाणार नाहीत. प्रत्येक वेळेला ही जे वागते तसंच होईल असं नाही. हिला समजवा प्लीज, जरा तरी समजवलं तर बरं. तेव्हा अश्विन बोलतो, खरं सांगू का सायली वहिनी, उगाचच तू त्रास करून घेऊ नकोस आणि तन्वीला कसं समजवायचं ते मी बघतो, पण तुमच्याशी ती जे काही वागली ते चुकीचं वागले आणि त्यासाठी मी तिला कधीच माफ करणार नाही, खरंच सॉरी. तेव्हा मात्र सायली बोलते, अर्जुन सर, अश्विन भाऊजींना सांगा त्यांना आपल्याला सॉरी बोलायची गरज नाही. जे काही घडलं ते चुकीचं घडलं हे मला कळतंय, पण खरं सांगू का, आता या विषयावर बोलण्यात अर्थच नाही. हा विषय आता इथल्या इथे थांबलाच पाहिजे आणि त्याशिवाय मी तिला माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि अश्विन तिथून निघून जातो. त्यावेळेला लगेच कल्पना अश्विन आणि अर्जुनला बोलते, अरे काय चाललंय काय तुमचं? तो रागाने निघून जातो तर तू असं बोलतोस. सायलीबाई तूच समजव तुझ्या नवऱ्याला. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर त्या प्रियाचे आता जे काही लाड चालले ते बंद करून तिला बाहेरचा रस्ता दाखवला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.